Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि आता पुष्कळ 12 वाजत आलेले आहे आणि आज आहे सॅटरडे. तर आजचं प्लॅनिंग असं आहे की आज करीना आणि मी पुण्याला जाणार आहे. तर संध्याकाळी 11:30ला आमची गाडी आहे. तर त्या गाडीने आम्ही दोघी जाणार आहोत. तिचे सुट्ट्या संपल्या आणि तिचा खूप फोर्स चालला आहे की चल मम्मा माझ्याबरोबर 2-4 दिवस. आणि माझं एक काम आहे, त्यानिमित्ताने मम्मी पण तिच्याबरोबर जाणार आहे. तर सकाळी घरात जाणार, घराबाहेर जायचं म्हणजे मग सगळ्या बेडच्या बेडशीट चेंज केल्या, डस्टिंग केली, बरेचसे ते काल परवा तर आर्टिफिशियल फ्लावर्स वगैरे ते सगळं मी ठेवून दिलं क्लीन करून, कारण इकडे कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे ना खूप धूळ येते आणि मग मी नसताना कोण ते क्लिनिंग करेल, तर ते सगळं क्लीन करून मी ठेवून दिलं आहे. पूजा वगैरे झाली. तर डोक्यामध्ये इतके विचार विचार होते. पूजा मी सांगते ना, काय माहिती देवाजवळ गेले की होतेच मी इमोशनल. माझ्या भावाची मला आठवण येते. त्या तंत्रीमध्ये मी पूजा केली, पण चंदन असंही मी काय टिकली रेग्युलर लावते असं नाही, पण पूजा केल्यावर ॲटलीस्ट हळद कुंकू तरी लावते, पण ती आठवण नाही राहिली. आणि दुसरी गोष्ट, आता दूध तापत ठेवलं आहे, अजून मी काही घेतलं नाही. आता बघते काहीतरी चहा टोस्ट वगैरे किंवा दूध ब्रेड वगैरे काहीतरी खाते मी. करीना आंघोळीला गेली आहे, आम्हाला तयारी करायची आमची दोघींचीही. आज तिच्यासाठी बघते, आता तिला विचारते काय खाणार आहे. ती जर म्हटली तर मग बीटरूट कटलेट बनवेल तिच्यासाठी.
तर एका ताईंनी मागे सांगितलं होतं आणि अर्थात माहीत होतं मलाही, पण मी विसरून गेली होती की बुवा ताई पनीर जे आहे पाण्यात ठेवायचं, खराब नाही होत असं. तर इथे मी पनीरचे 2 पीस काढून ठेवले होते. म्हटलं करीनाला पनीर पराठे बनवू, त्याच्यासाठी मी इथे पनीर ग्रेड करते. ॲक्च्युली 2 पॅक हे आणले होते आम्ही पनीरचे, 250-250 ग्रॅमचे होते I think, की 100 ग्रॅमचे होते, माझ्या लक्षात नाही, 250 ग्रॅमचेच असेल I think. Paneer grade करून ठेवलं आणि आता प्रशांतजींसाठी पालकची भाजी बनवायची आहे. तर इथे ह्या पालकच्या 2 जुड्या ज्या मी निवडून ठेवल्या आहे त्या कट करते. जसं मी तुम्हाला काल परवा सांगितलं बघा की पनीर खायला ते नकोच म्हणता, पण मी म्हटलं असं ते काप्स घेत नाही, थोडं तरी प्रोटीन पोटात गेलं पाहिजे, म्हणून मग पालक पनीर नाही, परंतु हीच पालकाच्या भाजीवरच म्हटलं थोडंसं पनीर आपण वरून टाकून देऊ, छान लागते. आणि पालकाची भाजी पण वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. आई त्यांच्या घरी तर घाटून करतात, जी की खूप छान लागते. मी कधी केलेली नाही आहे ती, <laughs> पण आईच्या हातची खाल्ली आहे लग्नाच्या आधी खूप वेळेस. आणि आईन ते इथे होते तेव्हा मी विचारही केला होता एकदा करायचा, पण दादा बोलले, वडील बोलले की आम्हाला त्रास होतो बाई आता घाटून भाजी खाल्ल्यावर, त्याच्यामुळे ती केली नव्हती. तर मी मेथीची भाजी जशी आपण सुक्की करतो ना तशीच पालकची भाजी करणार आहे. पण पालकची भाजी शिजत असताना पालकच्या भाजीला खूप पाणी सुटतं. तर हे बघा इथे पॅनमध्ये मी तूपच घेतलं आहे, तुपामध्ये मी जिरं टाकलं मोहरी टाकल्या. ॲक्च्युली ते कच्ची घाणी का तेल आणायला विसरली मी डीमार्टमधून. परत असं वाटतं बिचारे एवढं डाएट करता आणि मग जाऊ द्या आपण तुपातच करू त्यांचा स्वयंपाक. नाही तरी ते एक बचत म्हणून मी करणं बंद केलं होतं असं नाही, तर बुवा प्रतीकने एकदा रिसर्च केला होता त्याच्यावर गुगलवरच की ते हार्ट पेशंट आहे, त्यांनी एवढं तूप खाणं योग्य आहे का बुवा, तर ते योग्य नाही असंच निदर्शनास आलं होतं. आणि म्हणून मग मी मध्यंतरी त्यांच्या भाज्यांसाठी कच्ची घाणी का तेल वापरलं. तर हे बघा, त्यांच्या पालकच्या भाजीवर मी ते जे ग्रेड करून ठेवलेलं पनीर होतं त्यातलं काही पनीर असं स्प्रेड केलं. म्हटलं त्यांना कळणार पण नाही. आणि इथे आता करीनासाठी बनवायचे पनीर पराठे, त्याच्यासाठी मी एक छोटासा कांदा कट केला, फ्रेश कोथिंबीर कट केली, थोडंसं जिरं, थोडंसं धणा पावडर, थोडीशी हळद आणि लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूनच मी हे कालवून घेणार आहे. तसं तर जे पंजाबी लोकं असतात ते पनीर पराठे वगैरे खूप छान बनवतात, आलं हिरवी मिरची पण टाकतात, पण करीनाला हिरवी मिरची दाताखाली आलेली चालणार नाही म्हणून मग मी नाही टाकलं. तर इथे बनवते तिच्या आवडीचे पराठे, तिला खूप आवडतात पनीर पराठे आणि मुलांना आपल्या आईचा हातचं जेवण आवडतंच. बाहेर तर सगळ्या गोष्टी मिळतात, पण जसं मी तुम्हाला सांगितलं ना की घरी येते तेव्हा तिची एक लिस्ट असते की मम्मा मला तुझ्या हातचं हे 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 ठरलेले आयटम हे सगळे तिला खायचे असतात. तर त्याच्यासाठी मी इथे पनीर पराठे बनवते. पनीर पराठा शेकताना छान असं तूप लावून घ्यायचं आणि कुठलेही पराठे खाताना माझ्या मुलांना त्याच्यावर बटर लागतं, अमूल बटर, तर ते त्याच्यावरती बटर घेऊन खाता, मग त्याची चव अजूनच इम्प्रूव्ह होते, थोडीशी नमकीन खारी अशी टेस्ट लागते. तर हे बघा, इथे मी त्याच्यावर बटर ठेवून तिला आता हा ब्रेकफास्ट देते.
अजून देऊ का?
नाही.
झालं का? घेते एक?
नाही नाही.
अमूल बटरचा ब्लॉक मी अशा पद्धतीने क्यूबमध्ये कट करून ठेवते, जे की इझी होतं यूज करण्यासाठी, नाहीतर मग प्रत्येक वेळेस ते मेल्ट व्हायची वाट बघ.
आणि इथेही मी काढलेली आहे बॅग, जे की मला भरायची आहे. आणि टिनू मला म्हणते मम्मी एवढी मोठी बॅग, म्हणजे तिला वाटतं की मम्मी एवढ्या दिवस घरी राहणार आहे, टेन्शन आलं आहे तिला. केक खाऊ राहिली मस्त गुबू गुबू. आणि इथे बेडवर मी कपडे काढून ठेवले, भरत भरत यातूनही सॉर्टिंग होऊन जातील. आता ठेवत चालते, म्हणजे एक्स्ट्रा वाटतील ते काढून टाकेल. आणि इथे करीनाने तिचं सगळं सामान काढून ठेवलेलं आहे, जे की ती घेऊन आली होती थोडंफार, ते ती घेऊन जाईल आता परत. आंघोळ केल्यानंतर तासन तास बाथरूममध्ये असते.
Get it, मेरी मर्जी.
तेरी मर्जी.
माझे कपडे, माझी आंघोळ, माझं बाथरूम.
आता मला कॉपी करणार आहे का? मला कॉपी करणार आहे, इथे ठेवून बॅग भरणार आहे. Copy cat, copy cat. And this is my bag guys. ह्या साईडला मी कपडे ठेवले, घेऊन तर बरेच चाललेले आहे. 8 टॉप घेतलेले आहे मी, 2 इंडियन ड्रेस घेतलेले आहे, त्यात एक ब्लॅक आणि एक रेडिश इटकरी, आणि 4 पॅन्ट घेतलेले आहे. ब्लॅक कलरचं जास्त माझ्याकडे कलेक्शन आहे, कारण black is my favourite colour. आणि त्यानंतर ट्रॅव्हलमध्ये सगळ्यात जास्त मला जर काही लागत असेल तर ते टिश्यू. वेट वाईप ठेवले होते मी इथे.
मी नाही उचलले.
आणि हे आहे मॉइश्चरायझर. त्यानंतर हे आहे, बाई माझा शॅम्पू पण घ्यायचा आहे का मी? हे आहे कंडिशनर. हे आहे क्युअर स्किनचं फेस वॉश. हे आहे पॉन्ड्सचं फेस वॉश आणि हे आहे मिल्क अँड हनी ओरिफ्लेमचा सोप. आणि हा आहे ग्रीन कलरचा नेचरशी रिलेटेड असा कलर माझ्या ब्रशचा. यात काहीतरी एक मिसिंग आहे. हां, wet tissue. And what about my skin care, Kareena? What about my skin care?
घे ना मग.
And what about your skin care?
घेते मी. मी कधी कधीच लावते ना त्याला टाकायचंय.
गाईज, हे आयशॅडो पॅलेट मी घेतलेले होते. माझ्याकडे ब्रायडल मेकअप होता एकदा, पण त्या कुटुंबात काहीतरी दुर्घटना घडली आणि मेकअप कॅन्सल झाला. तर हे चोरी केलं जातं आहे. प्लस हे ओरिफ्लेमनी मला दिलेलं, नाही, क्युअर स्किननी दिलेलं पाऊच देखील चोरी होतं आहे माझं.
क्युअर स्किन.
अशा माझ्या वस्तू जातात इथून.
घ्या.
आणि इथे लाडू आहेत. याच्यात 15 बसले, यात 12 बसले. करीनाने इथे खाल्ले, त्याच्यामुळे तिला हे 12वाले देईल आणि हे प्रतीकला द्यायचे. तर हे लाडू पण आम्हाला घेऊन जायचे. साधारण 5-7 वर्ष झाले असतील, तोपर्यंत मी रेग्युलर दर महिन्याला फेशियल वगैरे करायची, ब्लीच पण करायची. परंतु नाशिकला एक हॉस्पिटल आहे, ज्या मैत्रिणी नाशिकच्या आहे त्या ओळखतील, नेहते हॉस्पिटल म्हणून. तर मी त्यांच्याकडे गेली होती एकदा माझ्या स्किनचा ॲनालिसिस करण्यासाठी. त्यावेळेस ते बोलले की तुमची स्किन खूप थिन आहे, पातळ आहे, तर इतरांच्या तुलनेत तुम्हाला खूप लवकर रिंकल्स येतील. तर ठीक आहे, ती तर नॅचरल प्रोसेस आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. पण त्यावेळेस ते बोलले की खूप मसाज वगैरे नका करत जाऊ. मग मी तेव्हापासून फेशियल करणंच बंद करून दिलं. ब्लीच तर केलंच नाही. ट्वाईस इन अ इयर करते मी, कधी माझा बर्थडे आहे तर असं काही स्पेशल डे आहे तेव्हा करते. अदरवाईज मी काय आता 5-7 वर्षापासून फेशियल करत नाही पार्लरमध्ये तरी. तर आत्ता मी शीट मास्क अप्लाय केलं होतं. बेरीचं शीट मास्क 2 त्या दिवशी डीमार्टमधनं आणले होते. तर एक मी आत्ता अप्लाय केलं, 20 मिनटं ठेवलं आणि ते जस्ट रिमूव्ह केलं की थोडंसं स्किनला हायड्रेशन मिळावं यासाठी. आणि काढल्यानंतर त्याच्यामध्ये जे पण लिक्विड होतं, प्रोडक्ट होतं, तर हातपाय असे ड्राय ड्राय फील होता. ॲक्च्युली मी रोज रात्री झोपताना छान मॉइश्चरायझर लावते हातापायांना, त्याच्यामुळे विशेष नाही होत. तरी पण मी त्यातलं एक्स्ट्रा प्रोडक्ट यूज करण्यासाठी ते हातापायांना वापरून घेतलं. आणि चला आता मी भांडी वगैरे घासायची आहे किचनमध्ये आणि मग संध्याकाळचं स्वयंपाक वगैरे, देवपूजा सगळंच करायचं आहे, ते करून घेते.
गाईस, मला एक खूप इम्पॉर्टंट मेसेज द्यायचा आहे की माझी मम्मी खूप मोठी डिचर निघाली. माझ्या मम्मीने मला डिच मारलं. ती आता बोलते, मी नाही येणार तुझ्याबरोबर फोन.
गाईज, आम्ही बॅगा बिगा पॅक केल्या होत्या, पण करीनाचे पप्पा खूप इमोशनल होत आहे. ते सांगताय की
नाटक करताय ते.
ते सांगताय की मला सोडून जाऊ नको, मला काही बी होऊन जाईल, असं इमोशनल ब्लॅकमेल केलं. नाही तर ऑलमोस्ट सगळी म्हणजे सगळी तयारी झाली आमची. आता रात्री 11ला आमची, आता 8, 8:15 झाले आणि 11:15
8:30 झाले.
8:30 झाले आणि 11:15, 11:30ला आमची गाडी. हे बघा, मी करीनासाठी काय बनवते, बीटरूट कटलेट.
आणि गाईज, मम्मीने आता बोलून दिलं, आता ती येणार नाही माझ्याबरोबर, जस्ट because तिचे हस्बंड थोडे रडले आणि बोलले की मला तुझ्याशिवाय होणार नाही.
आणि तिकिटाचे पैसे पण वाया गेले.
हा, ते तिकीट पण रिफंडेबल नाही.
आणि दुसरी गोष्ट, काल परवा मी जेव्हा बोलले बीटरूट, तर एक ताई बोलल्या की बीटरूटची रेसिपी दाखवा, त्यांना त्यांच्या मुलीसाठी बनवायचे होते. तर त्या ताईंना मी असं सांगेल की ताई, माझ्या चॅनलवर मी एक दोन वेळेस बीटरूट रेसिपी टाकलेल्या आहे, तुम्ही बघा. आजही केले मी, पण आज खूप घाई गडबड होती, त्याच्यामुळे डिटेल रेसिपी शूट नाही केली. तर हे बघा, तवा दाखव, Beetroot cutlet.
Thank you. इथे मला दे. <laughs> मी किती गंदी दिसते ते. मी किती चांगली दिसते.
लाईट लाव ना अगं, लाईट पागल काय? अगं रडते, पप्पा पळत येतील ना बाहेर. करीना सरप्राईज दिलं मी. ॲक्च्युली तिचे पप्पा ना तिच्यासाठी हे घेऊन आले, काय, काजू कतली आणि भाकरवडी, कारण की तिला काजू कतली खूप आवडती. ती तिच्या पप्पांना म्हटली, पप्पा तुम्ही मला एकदा विचारलं तरी असतं तुला काय खायचं आहे, मला बिर्याणी खायची खूप इच्छा होती. मी ना तिला सांगितलं नाही आणि गुपचूप बिर्याणी ऑर्डर करून दिली, पास्ता हाऊसची, जी तिला खायची होती. पिस्ता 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 हाऊसची बिर्याणी ऑर्डर केली आणि आत्ता तिची बिर्याणी आली म्हणून ती इमोशनल होती, डायरेक्ट रडायला लागली. हे बघा, हे बघा किती रडते. तिच्या हातात आहे बिर्याणी, बिर्याणी बघताच रडायला लागली. अरे आले आले आले. मी हाफच मागवली कारण की माझं डिनर झालं होतं आणि करीनाला ती पण खूप होऊन जाईल. पिस्ता हाऊस बिर्याणी. Welcome.
याच्यातच टाकून घेऊ.
हां, ते कटलेट बरोबर काय पाहिजे?
रायता नाही येते.
असंच आहे, पतला रायता. ये चिकन बिर्याणी.
ब्लर का होऊन जातं मधून मधून?
हा ना, सारखं ब्लर होतं.
Thank you mamma. एक बाईट खातो, एक बाईट खातो.
नाही, तुला खाऊ घालते. हा चुलचुल्या. छान आहे. करीनाला मला किस करायची इतकी सवय की मी खूपदा तिच्या त्या जास्त किस करण्याने इरिटेट होऊन जाते, पण तिला आज जायचं होतं म्हणून मी तिला, नाही तर मी खूप जोरात ओरडत असते तिच्यावर. हे बघा, ही तिच्या पप्पांनी तिच्यासाठी आणली होती काजू कतली आणि त्याच्याबरोबर अजून एक दोन वस्तू होत्या, पण मग कसं माझ्या मनात राहून गेलं असतं की अरे पोरीला बिर्याणी खायची होती, बाकरवडी पण तिला खूप आवडते. तर ती काय खूप मोठी गोष्ट नाही, पण तिला असं वाटलं बुवा मम्मीने कळूनसुद्धा दिलं नाही केव्हा ऑर्डर केली आणि येऊन पण लागली, म्हणून ती ती बिर्याणी बघून एवढी इमोशनल झाली की तिला आवडलं बुवा मी सरप्राईज दिलं ते. आणि त्याचबरोबर मग ज्या हे बीटरूट कटलेट्स होते ते पण मी पॅक करून तिच्याबरोबर दिले, कारण बिर्याणी आल्यामुळे असेही काय ते 4-5च खाल्ले जातात, एवढे नाही जास्त खाल्ले जात.
आणि आता रात्रीचे 11 वाजलेले आहे. घरात थोड्या वस्तू इकडे तिकडे झाल्या. मॅडम निघताय.
Bye bye.
आणि मागे एकदा एका व्हिडिओमध्ये एका ताईंनी विचारलं होतं की करीना पप्पांच्या पाया नाही पडली, तर परत कुणाला असंच वाटेल की मम्मीच्या तर पाया पडली आणि पप्पांच्या नाही पडली. पण प्रशांतजी कधीच तिला पाया पडू देत नाही. ते म्हणता की घरची मुलगी ही लक्ष्मी असते, तिलाच काय ज्या नात्याने लहान असताना म्हणजे समजा त्यांच्या लहान भावांच्या बायका, माझ्या लहान जावा वगैरे कोणी पण लेडीज कधी त्यांच्या पाया पडायला लागली ना त्यांना नाही आवडत, ते नाही पडू देत शक्यतो कोणाला पाया.
असा व्हिडिओ दुसरी दे.
फोन फोन तुझं चार्जर.
मी घेते माझे, तुझे तुझे घे माझे.
विचित्र मुलगी ही करीना. सोसायटीच्या बाहेर गेलो आम्ही, म्हणजे रोडला लागलो आणि सांगते की मला गाजरचा हलवा खायचा होता. तिच्या पप्पांनी सांगितलं की चल, परत आलो आम्ही, बरंच युटर्न घ्यायला बरंच पुढे जावं लागलं, युटर्न घेऊन परत आलो आणि आता मी चालली आहे गाजरचा हलवा अवनमध्ये गरम करते आणि मग गाडी नको जायला. एक तर माझ्या तिकिटाचे पैसे गेले तर गेले वाया, हिचंही वाया गेलं ना मग काय खरं नाही. चला, दोघींचं तिकीट बुक केलं होतं, माझं तर जाणं झालं कॅन्सल, कमीत कमी हिचं तरी जाणं झालं पाहिजे ना, कॉलेज सुरू झालंय तिचं. हे बघा, इथे मी आता गाजरचा हलवा गरम व्हायला ठेवला अवनमध्ये, 2 मिनटं तरी तो कमीत कमी गरम करावा लागेल. गाईज, करीनाचा गाजरचा हलवा खाल्ला गेला. मी स्टॉपवर आलो, 11:45 वाजले, अजून काय गाडी आलेली नाहीये.
तू शूट घेतल्यावरती.
चला, न खाता गेली असती तर आम्हालाच वाटलं असतं अरे.
मी गाईज, मी सांगितलं होतं आधीच की आरामशीर चालू नाही या यांना. आता काय यांचं वय झालंय, मग यांना वाटतं चला चला, टिपिकल इंडियन ब्राऊन पेरेंट.
हा, आमचं वय झालंय. ॲक्च्युली या गाड्यांचं एक असतं की आपण त्यांना ट्रॅक करू शकतो की त्या कुठे आहे. तर तिचं म्हणणं होतं की तिला ऑलरेडी माहीत होतं गाडी लेट येणार आहे, म्हणून तिचं चाललं होतं की हलवा खाऊन घेतले. बघ, ऑरेंजचा खरंच बकवास दिसता ग.
मग किती गंदी दिसते.
सुरुवातीला मी 2-3 वेळेस ऑरेंजनेच ट्रॅव्हल केलंय.
संगीत माशी मस्त ब्लॅक आहे.
तर बरं झालं खाल्लं गेलं हिचा. आता येईलच गाडी संगीतमची.
संगीतम ट्रॅव्हलच्या गाड्या खूप छान असतात असं डिस्कशन चालू आहे आमचं. असं वाटतं की एकदम न्यू बेडशीट त्यांनी लावलं आहे आणि इतकं व्यवस्थित लावलेलं असतं ते की एक काय एक सुरकुतीसुद्धा त्या बेडशीटला पडत नाही. पर्पल पर्पल कलरचे असतं ना, पर्पल कलरचे बेडशीट्स असतात त्यांचे. तर आता आम्ही वाट बघतोय. किती वेळ लागेल का तरी अजून तुझ्या तू ट्रॅक करते इथं?
बघते.
10-15 मिनटं लागेल अजून करीनाची बस यायला. आणि रात्रीचे 12 वाजता टिनूची गाडी आलेली आहे. तिथे दुसरी गाडी उभी असल्यामुळे त्यांनी जरा पुढे आणली ही गाडी. तर आता आम्ही करीनाला बसवतो गाडीमध्ये. रेड बॅग ठेवून द्या मध्ये.
हा, गाडी सुटली आमची.
कुठे ठेवताय बघून घ्या. आहे का ठेवायला जागा? डोक्याला लागेल हो, मागे व्हा.
एकच आहे ना?
हा, एकच आहे.
हा, दोन सीट बॅग एकच आहे.
पाणी देणार की तिला पाणी?
नाही, पाणी नाही.
12ला 3 मिनटं कमी आहे. बसवलं करीनाला गाडीत. आता आम्ही चाललो घरी. चला, good night all of you. By the way, संक्रांतीच्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला नंतर येणार आहे, म्हणून आजच्या या व्हिडिओमध्येच मी तुम्हाला सगळ्यांना संक्रांतीच्या शुभेच्छा देते. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much.